सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांवर होणार गुन्हे दाखल. आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या स्मारकाला दिलेला निधी चुकीच्या कागदपत्रांवर आधारित. लोकप्रतिनिधी सुटणार अन पीडब्ल्यूडीचे अधिकारी कायद्याच्या कचाट्यात अडकणार. खाजगी जागेत असलेल्या स्मारकाला शासनाचा एक कोटी रुपयांचा निधी, अधिकाऱ्यांची अक्षम्य चूक.
मी लक्ष्मण किसन भांगरे, माझी ही जमीन खाजगी.
केवळ बक्षीसपत्र असलेल्या खाजगी जागेला शासनाला देता येतोय का सरकारी निधी? केवळ आठ अ च्या उतार्यावर अधिकाऱ्यांच्या माध्यमातून दिला कोट्यवधी रुपयांचा निधी. कार्यकारी अभियंता वरपे साहेब आणि उपअभियंता दहिफळे साहेबांनी चुकीच्या कागदपत्रांच्या आधारे दिला निधी. ही तर शासनाची घोर फसवणूक. खरंच खाजगी जागेला देता येतो का सरकारी निधी? सार्वजनिक बांधकाम विभाग अडचणीत, अधिकाऱ्यांवर कारवाईची टांगती तलवार.
देवगाव ग्रामपंचायतीला न विचारता, कुठल्याही पद्धतीच्या गावामध्ये बैठक न घेता, कुठल्याही पद्धतीची गावात ग्रामसभा न घेता पी डब्ल्यू डीने त्या ठिकाणी घुसले आणि आमच्या त्या क्षेत्रामध्ये आले आणि तुम्ही आमच्या पुतळ्याची अवमानना केली. हा आता तुमच्यावर गुन्हा दाखल करायचा. तुम्ही नाही ना करणार, आता तुमच्यावर गुन्हा दाखल करायची वेळ येईल त्याच्यावर.
अधिकारी कुणाच्या आशीर्वादानं करत आहेत चुकीची कामं? बीड कॅपॅसिटी नसतानाही अनेक ठेकेदारांना कोट्यवधी रुपयांची कामं बहाल. सार्वजनिक बांधकाम विभागावर नाही कुणाचाही वचक. अधिकाऱ्यांनो, तुमच्यामुळेच akole मतदारसंघात वाढला जातीय तणाव. बघा akole timesवर लवकरच पंचनामा सार्वजनिक बांधकाम विभागाचा.